नाशिक जिल्ह्यात नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सभा संपन्न होणार आहे. त्याविषयी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित प्रसार माध्यमांना विविध विषयांवर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे छगन भुजबळ यांनी संविधानात कोणीही बदल करू शकत नाही असं वक्तव्य केले आहे. तसेच विविध राजकीय मुद्द्यांवर आपल्या प्रतिक्रिया मांडल्या आहेत.
मोदी साहेब पंतप्रधान होणार, तुमचं सरकार येणार, आमची खात्री आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला हे सांगतो आहोत की आमच्या ह्या कुंभमेळ्यासाठी त्याच्यातून जो काही आर्थिक जी आहे शक्ती आमच्या जिल्ह्यामध्ये वाढणार आहे, विकास होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला लक्ष द्यावं लागेल. रस्त्याचं काम जे आहे सुरू आहे, समृद्धी महामार्ग 5 तासामध्ये आता आम्ही नागपूरला जातो, अतिशय चांगलं काम आहे, मध्यंतरीचं काम सुरू आहे. पण आपण त्याचं सुद्धा जे आहे काम सुरू आहे. गडकरी साहेबांनी मागे सांगितलं की नाशिक पासून मुंबईपर्यंत जे आहे हे 4 पदरी जे आहे ते वाढ करून जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचं आपण करणार आहे, त्याच्यावर सुद्धा जे आहे आराखडे बनलेले आहे. आपल्याला या निवडणुकीनंतर त्याला प्राधान्य द्यायचं आहे. माझी खात्री आहे आपण हे सगळं केलं पाहिजे. कामं खूप झाली जरी असली तरी तेवढी काही पुरी नाही. विकास हा विकास सगळ्यांसाठी असतो, सगळ्या जातींसाठी असतो, धर्मासाठी असतो. असं काही नाही हा रस्ता बांधला म्हणजे तिथून हिंदू जाणार, मुसलमान जाणार असं असतं का? वंदे भारत ट्रेन फक्त हिंदू बसतील, मुस्लिम समाज बसणार नाही असं होईल का? फक्त मराठा जातील, ओबीसी जाणार नाही असं होईल का? दलित जाणार नाही असं होईल का? विकास सगळ्यांसाठी असतो. मग तो शेतीचा विकास असेल, रस्त्यांचा विकास असेल, वेगवेगळ्या प्रकारे जी काही विकासाची कामं सुरू असतील, हा विकास तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे आहे नवीन आशा घेऊन येत असतो. आणि म्हणून काम खूप जरी झाले असली तरी खूप बाकी आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो असली मंजिल पाना बाकी है. जगातील इतर मोठ्या देशांबरोबर आपल्याला जायचं आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोलना आसमान बाकी है. आणि त्यासाठी जे आहे तुम्ही सगळ्यांनी जे आहे ते आमचे उमेदवार गोडसे साहेब, त्यांचं धनुष्यबाण, श्रीरामाचं धनुष्यबाण विसरायचं नाही. सगळे किंतु परंतु जे आहेत बाजूला सारा, कोणी नाराज नाही, कोणी काय नाही, सगळे राजी आहेत, काळजी करू नका. आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.